नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया श्री स्वामी समर्थांचे प्रभावी उपाय आणि तोडगे. चला तर मग video ला सुरुवात करूया. पण त्याआधी मित्रांनो, video पूर्ण पाहण्यासाठी विसरू नका आणि तुम्हाला जर गणपती बाप्पाचे प्रभावी उपाय आणि तोडगे बघायचे असेल तर वरता आय बटनवर मी लिंक दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग video ला सुरुवात करूया. एक, गुरुवारी सकाळी उठून श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा जपा. दोन, स्वामींना बासमती तांदूळ व गूळ अर्पण करा, घरात लक्ष्मीचा वास राहतो. तीन, झेंडू फुलं, हळद व हरभरा तांब्याच्या ताटात ठेवा, स्वामी समर्थ श्री लिहा. चार, गुरुवारी पिवळा कपडा परिधान करा, गुरुग्रह बलवान होतो. पाच, स्वामींना पिवळं फुल अर्पण करा, शांतता व यश प्राप्त होतं. सहा, संध्याकाळी तिळाचा दिवा स्वामींचा फोटो समोर लावा, नकारात्मकता निघून जाते. सात, गर गरजू ब्राह्मणाला केळं व फुल दान द्या, कृपा गुरुकृपा प्राप्त होते. आठ, गुरुवारी केळं खा व एक केळं दान करा, मनोकामना पूर्ण होते. नऊ, गूळ व पाणी वाटीत ठेवा, स्वामी जप करत झाडाला अर्पण करा. दहा, स्वामींच्या मूर्तीजवळ पिवळा पताका झेंडा बांधा, घरात शुभ ऊर्जा निर्माण होते. अकरा, गुरुवारी ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करा आणि सर्व संकटे दूर होतील. बारा, स्वामींना मध अर्पण करा, त्यातील गोडवा टिकतो. गुरुवारी तेरा, गुरुवारी फक्त पिवळा फळांचा आहार घ्या, मनशांती प्राप्त होते. चौदा, स्वामी समर्थ चरित्र वाचा, बुद्धीला दिशा मिळते. पंधरा, स्वामींच्या पायाजवळ हळदीचे पाच ठिपके करा, घरात धैर्य निर्माण होतं. सोळा, लहान मुलांनी स्वामींच्या समोर साखर अर्पण करावे, बुद्धी तेजस्वी होते. सतरा, पाण्यात थोडं हळद टाकून स्वामी समोर शिंपडावं, घरात प्रसन्नता येते. अठरा, रात्री झोपण्याआधी स्वामीचं नाव स्वामींचं ध्यान करा, स्वप्नदोष टळतात. एकोणवीस, गुरुवारी पाच वेळा जय जय स्वामी समर्थ म्हणावं, भीती नाहीशी होते. वीस, स्वामींच्या नावाने अन्न तयार करून एका पक्षाला खाऊ घालावं, पुण्य लागतं. एकवीस, हळदीची गाठी स्वामींच्या फोटोसमोर ठेवा आणि नंतर तिजोरीत ठेवा, धनवृद्धी होते. बावीस, गुरुवारी एक मूठ तांदूळ स्वामींच्या पायाजवळ ठेवा, गृह शांती टिकते. तेवीस, स्वामींच्या नावाने एक वाटी मीठ मुख्य दरवाजाजवळ ठेवा, वाईट ऊर्जा निघून जाते. चोवीस, फाटकी फुलं स्वामींना अर्पण करू नका, ताजा झेंडू किंवा गुलाब फुलं वाहा. पंचवीस, स्वामींचं नाम स्मरण करताना दहा मिनिटं ध्यान करा, चिंता चिंता व तणाव दूर होतो. सव्वीस, घरात दर गुरुवारी स्वामींच्या चरित्राचा एक परिच्छेद वाचा, घरात सकारात्मक वातावरण राहतं. सत्तावीस, स्वामींच्या चरणी केशर मिश्रित पाणी वाहा, सौभाग्य लाभतो. अठ्ठावीस, स्वामींच्या नावाने गुरुवारी एखादा गरजवंताला भोजन घ्या, पुण्य संचित होतं. एकोणतीस, घरात दिवा घरात दिवा लावताना स्वामी समर्थ माझे रक्षण करा असे म्हणा, संकटे दूर होतात. तीस, स्वामींना पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा आणि आपली इच्छा मनात मांडा, ते जरूर पूर्ण करतात.
एकतीस. गुरुवारी सकाळी स्वामींच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावा, मनात शांतता येते. बत्तीस. स्वामींच्या चरणी पाच अक्षदा ठेवा आणि ती तिजोरीत ठेवा, पैसा टिकतो. तेहतीस. जय जय स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा रोज सकाळी म्हणा, सकाळ सकारात्मक सुरू होते. चौतीस. स्वामींच्या नावाने भाताचा नैवेद्य घ्या, कुटुंबात प्रेम व समाधान वाढतो. पस्तीस. गुरुवारी एखाद्या वृद्धाला केळं दान करा, स्वामींची कृपा घरावर राहते. छत्तीस. स्वामींच्या मूर्तीजवळ तांब्याच्या ताटात पाणी व पिवळं फूल ठेवा, घरात शुभ कार्य घडतात. सदतीस. स्वामींचे चरित्र वाचताना त्यांच्या चरणी हळदीचा तिलक लावा, वाचनात एकाग्रता वाढते. अडोतीस. स्वामींच्या नावाने तुळशीजवळ पाणी घाला, घरात सकारात्मक ऊर्जा येते. एकोणचाळीस. स्वामींना मध अर्पण करून गोड बोलायचा बल मागा, नातेसंबंध सुधारतात. चाळीस. स्वामींच्या नावाने एक पिवळा रुमाल तिजोरीत ठेवा, धनवृद्धी होते. एक्केचाळीस. स्वामींचं ध्यान करत दहा मिनिटं डोळे बंद करा, मन एकाग्र होते. बेचाळीस. अन्न बनवताना स्वामी कृपा राहो असे म्हणत स्वयंपाक करा, घरात सौख्य येतं. त्रेचाळीस. स्वामींच्या समोर हळद घातलेलं पाणी ठेवा, ते पाणी घरभर शिंपडल्यास वातावरण निर्मळ होतं. चव्वेचाळीस. झेंडू, गुलाब किंवा केवड्याचं फूल फक्त ताजं अर्पण करा, स्वामींना प्रसन्नता वाटते. पंचेचाळीस. झोपण्याआधी स्वामी समर्थ मंत्र म्हणत दीप लावा, स्वप्नदोष नाहीसा होतो. तर असे काही स्वामी समर्थ महाराजांचे काही उपाय आणि तोडगे होते. video आवडल्यास व्हिडिओला like, शेअर आणि subcribe करा आणि video पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.